Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे चवळीचा झणझणीत तर्रीदार रस्सा कसा बनवायचा ही रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे. चला आपण लगेच इथे बनवायला घेऊया. इथे मी चवळी 6 तास भिजवून घेतलेली, ही स्वच्छ धुवून नीट करून ह्याला भिजवून घेतलेली. आता आपण ही कुकरला लावून घेऊया. इथे मी खाली भात लावलेला आहे, वर चवळी ठेवलेली. चवळीमध्ये मीठ टाकलेले, 1 चमचा हळद टाकलेली. आपण आता याच्या 6 शिट्ट्या काढून घेऊया. शिट्ट्या होईपर्यंत आपण मसाले दाखवते मी तुम्हाला. इथे मी 1 टोमॅटो घेतलेला आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलेले, एक एक चमचा भरून धने आणि तीळ घेतलेले, 1 कांदा उभा चिरून घेतलेला आहे, 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेले, आलं घेतलेले, मुठभर कोथिंबीर घेतलेली. असं हे सर्व आपलं मसाला आहे, भाजीला लागणारा सर्व मसाला आहे. आता आपण इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये कांदा आपण हा छान परतून घेऊया. हा चांगला तांबूस होईपर्यंत आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान फ्राय झाल्यानंतर आपण खोबरं याच्यामध्ये टाकून घ्यायचं. खोबरं पण आपल्याला याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे धणे आणि तीळ टाकून घेतलेले, ते पण छान फ्राय झाल्यानंतर लगेच टॅमॅटो टाकून घ्यायचे. टॅमॅटोचा आपल्याला इथे कच्चेपणा जाईपर्यंत याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. लोखंडाच्या कढईमध्ये आपण चिंच किंवा टॅमॅटो जे पदार्थ बनवतो ते पदार्थ बनवल्यानंतर लगेच काढून घ्यायचे. इथे मी लसूण आणि आलं पण टाकून घेतलेले, कोथिंबीर पण टाकून घेणार आहे. हे छान मस्त फ्राय करून घ्यायचं आपण. हे फ्राय झालं की थंड झाल्यानंतर आपण आता हे मिक्सरला फिरून घेणार आहोत. आपलं हे छान फ्राय झालं आहे. थंड झाल्यानंतर हे बघा मिक्सरला फिरून घेतलेले आपलं वाटण तयार आहे. चवळी शिजलेली आहे. त्याच कढईमध्ये आता आपण अजून तेल ॲड केलेलं आहे. जिरे टाकून घ्यायचे. जिरे छान फुलले की त्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते वाटण पण आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेतलेलं आहे. ते वाटण लगेच टाकून घ्यायचं. इथे काय जिरेच टाकलेले आपण, मोहरी वगैरे इथे काय ॲड केलेले नाही आहे. आता आपण हे जो मसाला बारीक करून घेतलेला होता तो याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे.
हे बघा, मसाला इथे छान मस्त फ्राय झालेला आहे. ह्याच्यामध्ये 1 चमचा भरून कांदा मसाला, 1 चमचा भरून गरम मसाला आणि तुमच्या तिखटनुसार इथे मिरची पावडर तुम्ही ॲड करू शकता. इथे मी 1.5 चमचा मिरची पावडर टाकली. हळद अर्धा चमचा, चवीनुसार इथे आपण आता मीठ टाकून घेऊया आणि हे मसाले छान याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. आता आपले मसाले छान फ्राय झालेले, तेल सुटलेले आहे छान. याचा अर्थ आपले मसाला इथे मस्त फ्राय झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जी चवळी शिजवून घेतलेली होती ती ॲड करून घेऊया. तुम्हाला कितपत रस्सा हवा तेवढं तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. हे चवळी टाकल्यानंतर आपण इथे छान मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी 1 ग्लास भरून पाणी ॲड करणार आहे. हे छान मिक्स करून घेतल्यानंतर पाणी ॲड करणार आहे आणि आपली भाजी इथे छान उकळती आहे. पाणी टाकल्यानंतर कोथिंबीर थोडीशी टाकून घ्यायची आणि मंद थोडासा बारीक गॅस करायचा, म्हणजे आपली भाजीला तर्री पण छान येते. फास्ट गॅसवर भाजी नाही उकळायची. गॅस मी स्लो करून घेतलेला आहे आणि भाजीला इथे 1-2 मिनटं मी छान होऊन देणार आहे. आणि 2 मिनटांनी इथे मी भाजी लोखंडाच्या कढईत बनवली होती, म्हणून मी इथे पातेल्यात ओतून घेतलेली, कारण आपण याच्यामध्ये टॅमॅटो टाकलेला होता. तुम्हाला जी माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. असेच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.